Yuvarajya news चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी शेख मोजमी. हिमायतनगर शहरामध्ये यात्रेनिमित्त मुस्लिम बांधवाकडून थंड पाण्याचे मोफत वाटप आयोजन करण्यात आले. या मोफत थंड पाण्याचे वाटपाचा उद्घाटन हिमायतनगरचे महावीर सेठ यांच्या हस्ते करण्यात आला. हिमायतनगर शहरामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी यात्रा सुरू असल्या कारणाने याच यात्रेचे औचित्य साधून मुस्लिम बांधवांनी हिंदू मुस्लिम एकतेचे संकेत देत व हिंदू मुस्लिम एकते एकता दाखवत हिमायतनगर शहरामध्ये थंड पाण्याचे मोफत वाटप सुरू ठेव सुरू केले. याच प्रसंगी हिमायतनगर शहराचे प्रथम नगराध्यक्ष अब्दुल अखिल अब्दुल हमीद, मुजीब खान, बाकी खान, संजय माने, अनवर खान, अशरफ खान, रब्बानी पैलवान, संजय माने व हनीफ सर आदी हिमायतनगर शहरातील मुस्लिम बांधव व हिंदू बांधव उपस्थित होते. याच अनुषंगाने हिंदू व मुस्लिम एकतेचा संदेश देण्याचा प्रयत्न हिमायतनगर शहरातील मुस्लिम बांधवांनी केला आहे.
सर्व मुस्लिम बांधव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी परमेश्वर यात्रानिमित्त इथं येणारे सर्व भाविक भक्तांसाठी पिण्याचे थंडे पाण्याची व्यवस्था केलेली आहे. जे आमची जामा मस्जिद कमिटी आहे, त्यांच्यातर्फे हे दरवर्षी चालूच आहे आणि चालूच राहणार आहे.